अचलपूर तालुका खरेदी विक्री संस्थेच्या निवडणुकीत आमदार बच्चू कडू यांच्या समता पॅनलचे सर्व उमेदवार विजयी झाले आहेत.
अचलपूर तालुका खरेदी विक्री संस्थेची निवडणूक रविवारी क्षुल्लक वाद वगळता शांततेत पार पडली. वैयक्तिक मतदारसंघात 80.26 तर सेवा सहकारी संस्था मतदारसंघात 98% मतदान झालं. निवडणूक रिंगणात असलेल्या एकूण 34 उमेदवारांचं भाग्य मतपेटीत बंद झाल्यानंतर सोमवारी मतमोजणी झाली. अवघ्या काही तासातच निकाल लागला. 8 जागांचा निकाल घोषित झाला. या आठही जागांवर आमदार बच्चू कडू यांच्या समता पॅनलचे उमेदवार विजयी झाले. समता पॅनल आणि सहकार पॅनल यांच्यात अटीतटीची लढत होती. मात्र आमदार बच्चू कडू यांच्या समता पॅनलनं दमदार प्रचार करत आपले आठही उमेदवार निवडून आणले. जिल्हा ग्रामीण अध्यक्ष बबलू देशमुख यांच्या सहकार पॅनलला मात्र आपले उमेदवार निवडून आणण्यात अपयश आलं. त्यानंतर विजयी उमेदवारांनी आणि कार्यकर्त्यांनी ढोल ताशे आणि फटाके फोडत जल्लोष साजरा केला.